रामकृष्ण हरी पांडुरंगा.
श्री क्षेत्र मोहटादेवी मंदिर पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोहटादेवीचे मंदिर अतिशय उत्कृष्ट बांधकाम आणि पाहण्याजोगं तीर्थक्षेत्र. अतिशय सुंदर परिसर. आता रात्रीचा टाइम आहे, रात्रीचे वाजले असतील साधारणतः 2:30. एकदम भव्य दिव्य मंदिर पाथर्डी तालुक्यातील मोहटे हे गाव, या ठिकाणी मोहटा देवीचं मंदिर, एकदम भव्य दिव्य अशी वास्तू, एकदम निसर्गरम्य परिसर. बघा हिरवीगार झाडे, रात्रीची वेळ आहे तरी बघा किती छान झाडे हिरवीगार आणि ह्या डोंगरावरती बसलेली आहेत. दर्शनाला जाण्यासाठी उत्कृष्ट अशा पायऱ्यांचं नियोजन बांधकाम केलेलं आहे. श्री संत वामनभाऊ महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केलेली आहेत. अतिशय भव्य दिव्य असं मंदिर सभागृह या ठिकाणी आहेत. श्री संत भगवान बाबा महाराज यांची उत्कृष्ट अशी प्राणप्रतिष्ठा मूर्ती हुबेहूब बनवलेली आहे. एकदम बाबांचा चेहरा हसतमुख आणि टवटवीत दिसतोय. या बाजूला खूप भव्य दिव्य काम या ठिकाणी झालेले आहेत.
हा येतो ना. बरोबर.
विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथं. ही कोणाची मूर्ती इकडं?
ही कोणाची? आपला हा गंगेत नाही का ती
पुंडलिक, भक्त पुंडलिकाची मूर्ती इथं.
पुंडलिक, भक्त पुंडलिक कशी
इथं कोण आहे? श्री डाकिनी,
श्री कामेश्वरी.
श्री भगमलिनी कामेश्वरी. बापा, अजब कारभार आहे.
हा ना, मला ते पहिलं मंदिर आठवत नाही, फक्त उंच होतं टेकाडावर म्हणून एवढं.
2-4 एकराचं बांधकामच असेल हे.
काय कुठं चालले?
हे बघ, हे सर्व छोटे छोटे मंदिर. इथं श्री तारा महाविद्या, इथं हे श्री नित्यक्लीना
महाविद्या नित्य क्लीना भुवनेश्वरी.
भुवनेश्वरी महाविद्या, श्री भेरुपडा, श्री छिन्नमस्त महाविद्या. हो, इथं मुंडकच नाही आहे स्वतःचं मुंडक.
हा ना, चिन्ह म्हणजे काय झालं?
छिन्नमस्ता,
म्हणजे मस्तकातून हे मस्तक नाही.
हे स्वतःचं मस्तक हातात गेले, हातात गेले. ह्या बाजूला पाहि इकडं, हे बाई दिसलं की इकडं स्वतःचं मस्तक हातात गेलं बाबू.
हा का? हा.
अवघड केलं असं. कोणी? श्री वहिनवी वासिनी,
वाहिनी वासी.
श्री बगलामुखी महाविद्या, श्री महावज्रेश्वरी, लय भव्य दिव्य काम भाऊ.
हो, तेव्हा नव्हतं एंबड पण होतं पहिले.
काही काही करोड रुपये लावेले असतील राव इथं.
हा, मग हे प्रस्थान शांतता आहे.
बांधकाम लहान आहे की 2-4 एकरात बांधकाम होईल असेल ही. श्री राकिनी, श्री लंकिनी, या बाजूने श्री शिवदूती, इकडं श्री त्वरिता. गजब कारभार आहे राव बाबा बाबा. खांब आणि ते काय इथं म्हणतो फुटाचा जाड स्लापच असेल आहे ना. बाबा बाबा, लय अवघड काम आहे. श्री नील पताका, श्री कमला महाविद्या, श्री विजया, श्री धुमावती महाविद्या, श्री सर्वमंगला, सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्व, श्री त्रिपुर भैरवी महाविद्या, श्री ज्वाला मालिनी, श्री काली महाविद्या. भव्य दिव्य मंदिर आहे राव. द्वारकांकिनी, श्री याकिनी, श्री चित्रा, श्री मातंगी महाविद्या.
इकडं राहिलं ना.
घेतलं ना ते आधी. महादेवाय नमः.
नाही, दादा. पहिले एवढं नव्हतं.
इकडूनच पुढे जाता का मी?
आता एवढी मोठी ना, एवढं मंदिराचं आपलं ते नाव देवीचं अगोदर गाड्या लावायचं असं या बघ दगडात मंदिर होतं.
आता बाबा एवढ्याच्या पुढं.
श्री मोहटादेवी की जय.